विमानतळाच्या स्थान फलकावर दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई असा फलक लागलेला दिसतोय. नवी मुंबई विमानतळाच्या स्वागत कमानीवर दिबा पाटील विमानतळ असं नमूद करण्यात आलेलं आहे. स्थानिक प्रकल्पग्रस्तांनी हा फलक लावला असल्याची चर्चा आहे.
उद्घाटन होणार आहे. त्याचा भव्य दिव्य सोहळा जो आहे तो नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळा परिसरात होतोय. पंतप्रधान नरेंद्र modi आज भाषण करणार आहेत. मात्र त्याआधी या ठिकाणी जे फलक दिसत आहेत, काही बॅनर्स दिसत आहेत, त्यामध्ये लोकनेते दिबा पाटील यांचा फोटो आणि लोकनेते दिबा पाटील यांचं नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं अशा मागणीचे फलक देखील पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय. आता या विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव कधी दिलं जाणार आहे याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. मात्र हा फलक आहे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, निळ्या कलरचा हा फलक आहे, लोखंडी फलक आहे. त्या ठिकाणी लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यामुळे लोकांची मागणी आहे लोकनेते दिबा पाटील यांचं नाव द्यावं. आता सरकार आणि केंद्र सरकार याचा निर्णय कधी घेणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सतीश सह सुशांत सावंत, Pudhari News, Navi Mumbai.